नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn english या youtube चॅनलवर. आपण शिकत आहे का english कसं वाचन करायचं. काल मी एक व्हिडिओ टाकला होता, मला आशा आहे की तो तुम्ही बघितला असेल. काल बिलकुल मी एकदम बेसिकपासून शिकवलं होतं. तर आज मी तुम्हाला थ्री लेटर वर्ड शिकवणार आहे आणि काही सेंटेन्स पण तुम्हाला वाचायला देणार आहे की सेंटेन्स कशा प्रकारे वाचायचे. तर व्हिडिओला सुरुवात करू. त्या पहिले नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्राला पण शेअर करा, म्हणजे त्याला पण इंग्रजी वाचता आली पाहिजे. सर्वात पहिला आपण काही शब्द वाचून बघूया. जसं बघा, C A T cat, D O G dog. C A T cat म्हणजे मांजर, डी ओ जी डॉग म्हणजे कुत्रा, पी ई एन पेन म्हणजे लेखन म्हणजे पेन जे तुम्ही लिहिता, S U N sun, sun म्हणजे सूर्य, R U N run, run म्हणजे धावणे, C U P cup, cup म्हणजे कप ज्याच्यामध्ये आपण चहा पितो, H A T hat, hat म्हणजे टोपी, B E D bed, bed म्हणजे पलंग ज्याच्यावर आपण झोपतो, आर ई डी रेड म्हणजे लाल, जो रंग असतो लाल, बी आय जी बिग म्हणजे मोठा. तर हे शब्द मी दोन तीन वेळा वाचून बघा. आता आपण काही सेंटेन्स वाचून बघूया. जसं this is a cat म्हणजे हे मांजर आहे. He has a pen म्हणजे त्याच्याकडे पेन आहे. The sun is hot म्हणजे सूर्य गरम आहे. She runs fast म्हणजे ती वेगाने धावते. My hat is red माझी टोपी लाल आहे. तर हे सेंटेन्स तुम्ही जोऱ्याजोऱ्याने असे उच्चार करत करत वाचा, म्हणजे तुम्हाला याची प्रॅक्टिस झाली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, बिलकुल स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण काय करू, जसं मी तुम्हाला इथे मराठी आणि english असे दोन्ही सेंटेन्स दिले, आता मी फक्त तुम्हाला इंग्रजीचे सेंटेन्स देणार आहे जे तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. मी सर्वात पहिले वाचतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही पण वाचन करा. बघा, एक छोटीशी स्टोरी आहे, the dog and the sun. तर माझ्या पाठोपाठ म्हणा, असं समजू नका का सर आपल्याकडे पाहत नाही आहे तर आपण काही म्हटलं नाही तरी चालते. तुम्ही जोऱ्याजोऱ्यानं म्हणा, म्हणजे काय होणार, तुम्हाला पण इंग्रजी येणार. जर तुम्ही नाही म्हटले तर नाही येणार, तर म्हणण्याची कोशिश करा. तर चला चालू करू. A dog is in the park. The sun is big and hot. The dog runs to the tree.
The tree is cool. The dog is happy. तर हे तुम्ही जोऱ्याजोऱ्यानं दोन तीन वेळा तरी म्हणा. आता आपण आता आपण थ्री लेटर वर्ड शिकूया. मी तुम्हाला शंभर वर्ड देणार आहे, त्याची पण तुम्ही प्रॅक्टिस करा आणि होत असेल तर एका वहीमध्ये लिहून ठेवा. तर बघा, कॅट, कॅट म्हणजे मांजर, कॅट, कॅट म्हणजे मांजर, डॉग म्हणजे कुत्रा, सन म्हणजे सूर्य, पेन म्हणजे पेन, बेड म्हणजे पलंग, कप म्हणजे कप, हॅट म्हणजे टोपी, रेड म्हणजे लाल, मॅन म्हणजे माणूस, फॅन म्हणजे पंखा. तर तुम्हाला इंग्रजीच्या शब्दावर लक्ष द्यायचं आहे. तर आता आपण फक्त इंग्रजी शब्द वाचून बघू. जसं बघा, माझ्या पाठोपाठ म्हणा, cat, dog, sun, pen, bed, cup, hat, red, man आणि फॅन. बॉक्स, बॉक्स म्हणजे पेटी, बस म्हणजे बस, एस टी बस, कार म्हणजे गाडी, बॅग म्हणजे पिशवी, एग म्हणजे अंडे, टॉय म्हणजे खेळणे, बॉय म्हणजे मुलगा, काऊ म्हणजे गाय, पिग म्हणजे डुक्कर, हेन म्हणजे कोंबडी. तर आता आपण फक्त इंग्रजीचे वाक्य, फक्त आपण आता इंग्रजीचे शब्द वाचू. बॉक्स, तुम्ही म्हणा माझ्या पाठोपाठ म्हणा, box, bus, car, bag, egg, toy, boy, cow, pig आणि हेन. मॅप म्हणजे नकाशा, टॅप म्हणजे नळ, कॅप म्हणजे टोपी, लिप म्हणजे ओठ, लेग म्हणजे पाय, आर्म म्हणजे हात, इयर म्हणजे कान, आईज म्हणजे डोळा, अँट म्हणजे मुंगी आणि रॅट म्हणजे उंदीर. तर आता इंग्रजी शब्द वाचू, फक्त इंग्रजी, तुम्हाला पण माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. म्हणा, map, tap, cap, lip, leg, arm, ear, eyes, ant आणि रॅट. नंतर बघा फॉक्स, फॉक्स म्हणजे कोल्हा, बॅट म्हणजे जे क्रिकेटची बॅट असते त्याला पण बॅट म्हणतात आणि एक वटवाघूळ त्याला पण बॅट म्हणतात. की म्हणजे किल्ली, नेट म्हणजे जाळे, पॉट म्हणजे भांडे, मॅट म्हणजे चटई, टॉप म्हणजे वरचा भाग किंवा भोवरा, आईस म्हणजे बर्फ, जॅम म्हणजे जॅम जे तुम्ही लावू लावू खाता ब्रेडला वगैरे ते जॅम, आणि रन म्हणजे धावणे. तर आता फक्त इंग्रजीचे शब्द वाचायचे. चला माझ्या पाठोपाठ म्हणा. Fox, bat, key, net, pot, mat, top, ice, jam आणि रन. आता म्हणा सीट. सीट म्हणजे बसणे, ईट म्हणजे खाणे, गेट म्हणजे मिळवणे, पुट म्हणजे ठेवणे, कट म्हणजे कापणे, विन म्हणजे जिंकणे, डिग म्हणजे खनन, हिट म्हणजे मारणे, फ्लाय म्हणजे उडणे, हॉट म्हणजे गरम. तर आता इंग्रजीचे शब्द माझ्या पाठोपाठ म्हणा. Sit, eat, get, put, cut, win, dig, hit, fly आणि हॉट. आता म्हणा बिग म्हणजे मोठा, न्यू म्हणजे नवा, ओल्ड म्हणजे जुना, सॅड म्हणजे दुखी, बॅड म्हणजे वाईट, मॅड म्हणजे वेडा, फॅट म्हणजे जाड, वेट म्हणजे ओला, ड्राय म्हणजे कोरडा, लो म्हणजे कमी. तर आता इंग्रजीचे शब्द म्हणा. जोऱ्या जोऱ्यानं म्हणायचं, असं मनातल्या मनात म्हणायचं नाही, कारण तुमच्या तोंडातून शब्द निघाल्याशिवाय तुम्हाला इंग्रजी येणार नाही. तर मोठ्या मोठ्याने म्हणा. चला सुरुवात करा. बिग, न्यू, चला म्हणा माझ्या पाठोपाठ म्हणा. Old, sad, bad, mad, fat, wet, dry आणि लो. म्हणा टू म्हणजे दोन, वन म्हणजे एक, सिक्स म्हणजे सहा, टेन म्हणजे दहा, ऑल म्हणजे सगळे, एनी म्हणजे काही, डे म्हणजे दिवस, स्काय म्हणजे आकाश, सी म्हणजे समुद्र, एअर म्हणजे हवा. तर आता इंग्रजी म्हणा. Two, one, six, ten, all, any, day, sky, sea आणि एअर. म्हणा ऑइल म्हणजे तेल, टी म्हणजे चहा, पाय म्हणजे गोड पदार्थ, बन म्हणजे पाव, लॉंग म्हणजे ओंडका, रॉड म्हणजे काठी जे लोखंडाची असते त्याला रॉड म्हणतात. कॅन म्हणजे डबा किंवा शकणे, इंग्रजीमध्ये कॅनला शकणे पण म्हणतात, म्हणजे काही करू शकतो आपण तेव्हा कॅनचा उपयोग होतो. याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही पाहून घ्या. टीन म्हणजे डबा, पिन म्हणजे पिन आणि गन म्हणजे बंदूक. तर आता इंग्रजी शब्द म्हणून पहा, चला म्हणा, oil, tea, pie, bun, long, rod, can, tin, pin आणि गन. जेट म्हणजे विमान, वॅक्स म्हणजे मेण, लीड म्हणजे झाकण, रग म्हणजे गलीचा, झिप म्हणजे झिप, इंक म्हणजे शाई, ॲश म्हणजे राख, आईस म्हणजे बर्फ, की म्हणजे किल्ली, विन म्हणजे जिंकणे. तर आता इंग्रजीचे म्हणा, जेट, वॅक्स, लीड, rug, zip, ink, ash, ice आणि की, विन. चला आता म्हणा, लॅप म्हणजे मांडी, पॅन म्हणजे तवा, हॉप म्हणजे उडी मारणे, टॉप म्हणजे वरचा भाग, पॉट म्हणजे भांडे, रिब म्हणजे बरगडी, फिन म्हणजे माशाचं जे पर असते ना त्याला म्हणतात फिन, जार म्हणजे भरणी, मॉप म्हणजे पुसायची झाडू आणि टॅप म्हणजे नळ. तर आता इंग्रजीचे शब्द म्हणा, lap, pan, hop, top, pot, rib, fin, jar, map आणि टॉप. तर अशा प्रकारे मी तुम्हाला थ्री लेटरचे शंभर शब्द दिलेले आहे. हे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या आणि याचा तुम्ही सराव करा, म्हणजे तीन चार वेळा तरी असं मोठ्या मोठ्याने शब्द वाचून पहा, तेव्हाच तुम्हाला लवकर इंग्रजी येणार. आपण काय करू आता पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यावर प्रॅक्टिस करू, म्हणजे याच्यावर सेंटेन्स बनवू आणि ते सेंटेन्स कसे वाचायचे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला, भावा बहिणी बहिणींना पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे, ते पण मागं राहिले पाहिजे नाही. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या शब्दाची प्रॅक्टिस करा.